राज्यात नगरपंचायती नगरपालिकांच्या निवडणुकीचा आजचा निकालाचा दिवस आहे आणि आज अनेक उमेदवारांचं राजकीय भवितव्य ठरणार आहे. आज आपण पुणे जिल्ह्यातील manchar nagarapanchayatच्या निवडणूक कार्यालयाच्या बाहेर आहोत. निवडणूक यंत्रणेने या ठिकाणी आपण पाहू शकताय की पूर्ण बंदोबस्त केलेला आहे, पोलीस तैनात केलेले आहेत आणि manchar क्रीडा संकुलवर मतमोजणी होणार आहे. थोड्याच वेळात निकाल येतील. या ठिकाणी खूप चुरशीची लढत झाली आहे. महायुतीमध्ये प्रामुख्याने चुरस पाहायला मिळते. अपक्ष उमेदवारांनीही या ठिकाणी जोर लावलेला आहे, तर महाविकास आघाडीचाही उमेदवार निवडून येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. महाविकास आघाडीकडून रजनीगंधा राजाराम बाणखेले या मशाल चिन्हावर उमेदवार आहेत, त्यांनीही विजयाची खात्री व्यक्त केली आहे. अपक्ष प्राची थोरात याही निवडून येतील अशी चर्चा आहे. मात्र घड्याळाच्या चिन्हावर घड्याळ भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांची या ठिकाणी युती पाहायला भेटली. या युतीच्या उमेदवार आहेत मोनिका सुनील बाणखेले आणि shivsena एकनाथ शिंदेंची सेना या सेनेकडून राजश्री दत्ता गांजाळे या निवडणूक लढवत आहेत. चार प्रबळ दावेदार उमेदवार मानले जात आहेत. काँग्रेसचाही उमेदवार नगराध्यक्षपदासाठी रिंगणात आहे. मात्र प्रत्यक्षात आज निकाल काय येतोय याची उत्सुकता सर्व ना सर्व मतदारांना लागलेली आहे. आपण पाहू शकता की या बाजूला पूर्ण मतदान मतदार निकाल ऐकण्यासाठी उपस्थित आहेत. त्यामुळे आज mancharच्या राजकारणात पहिल्यांदाच नगरपंचायतची निवडणूक होते आणि पहिल्याच निवडणुकीत नक्की मंचरकर कोणाला साथ देणार आहेत. खालचा जर निकाल पाहिला तर एका जागेवर चार चार उमेदवार आहेत, पाच पाच उमेदवार आहेत, कुठेच थेट अशी लढत नाही. त्यामुळे नगरसेवक पदाचे उमेदवार अगदी एक दोन मतांनीही निवडून येऊ शकतायत. जास्त फरकाने नगरसेवक पदाचा कोण कोणत्याच वार्डातील उमेदवार निवडून येणार नाही, तशी खात्रीही कोणी व्यक्त केली करत नाही. काही धक्कादायक निकाल येतील असं जाणकारांचं मत आहे. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदाचाही निकाल धक्कादायकच येईल असं बोललं जात आहे. आंबेगावच्या राजकारणातील दोन दिग्गज नेते, माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची प्रतिष्ठा या नगरपंचायतीमध्ये पणाला लागलेली आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी प्रचारही केलेला आहे. मात्र मंचरकर या दोन नेत्यांना साथ देतील की या दोन नेत्यांना धक्का देऊन अनपेक्षित असा निकाल देतील अशी चर्चा आहे. हा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. व्हिडिओ जर्नालिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, manchar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.